तुमचे लाडके सुशांत भाऊजी, एक नवा कोरा जबरदस्त मनोरंजनात्मक आणि गमतीदार गेम शो. तर चला वहिनी, खेळूया हसतो लय भारी खेळ. रामसागर प्रोडक्शन निर्मित सिनेस्टार sushantghatsavlikar प्रस्तुत कोण होणार महाराष्ट्राची जिनियस होममिनिस्टर? मान पैठणीचा, सन्मान वहिनीचा.
अहो नावात तुमच्या दम आहे, जिथं तिथं तुमचा जम आहे. हा नावात तुमच्या दम आहे, जिथं तिथं तुमचा जम आहे. तुम्हा बघून होते बत्ती गुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल. जिथं तिथं तुमचा जम आहे, तुम्हा बघून होते बत्ती गुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल.
तुमचे लाडके सुशांत भाऊजी, एक नवा कोरा जबरदस्त मनोरंजनात्मक आणि गमतीदार गेम शो. कोण होणार महाराष्ट्राची जिनियस होममिनिस्टर?
वहिनीने मस्तपैकी असा हात करा म्हटलं होतं, वहिनीने असा हात केला. म्हणजे रुपयाचे चार, एकाचे पाच, एकाचे पाच. वहिनीने.
नावात तुमच्या दम आहे, जिथं तिथं तुमचा जम आहे. तुम्हा बघून होते बत्ती गुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल, तुमचा रुबाब हायले पॉवरफुल.